नमस्कार, मी adv. vishram Ashokrao Kadam, राहणार सोनसळ, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. बहुतांशी लोकांचा हा गैरसमज असतो किंवा हे त्यांचं अज्ञान असतं की एखादी जमीन किंवा एखादी मालमत्ता जर नोंदणीकृत खरेदी खताद्वारे विकत घेतली किंवा रजिस्टर्ड डीड करून जर तो व्यवहार केला तर तो संबंधित व्यवहार पूर्णतः जातो किंवा खरेदीदार त्या जमिनीचा कायदेशीर किंवा लीगल परचेसर बनतो. रिसेंटली देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने के गोपी विरुद्ध सब रजिस्ट्रार या केसमध्ये काही मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत किंवा काही गाईडलाईन्स त्यामध्ये इश्यू केलेले आहेत. माननीय सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार जर एखादी जमीन किंवा एखादी मालमत्ता फक्त नोंदणी नोंदणीकृत खरेदी खताद्वारे विकत घेतली गेली असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणी सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये रजिस्टर डीड करून जर तो व्यवहार केला असेल आणि त्या जमिनीचे जर इतर चेन ऑफ डॉक्युमेंट्स जर व्हॅलिड नसतील किंवा त्या जमिनीचं जे बेसिक किंवा ओरिजिनल टायटल आहे तर ते लीगली ट्रान्सफर झालेलं नसेल तर अशी खरेदी पत्र रद्द होण्यास पात्र आहेत किंवा तो व्यवहार पूर्णत्वास जाणार नाही किंवा त्या जमिनीचा खरेदीदार हा त्या जमिनीचा लीगल परचेसर बनणार नाही. सुप्रीम कोर्टाने के गोपी विरुद्ध सब रजिस्ट्रार ह्या सायटेशनमध्ये किंवा सायटेशनमध्ये काही गाईडलाईन्स इश्यू केलेल्या आहेत. त्या गाईडलाईन्समध्ये सुप्रीम कोर्टाने हे देखील नमूद केलेलं आहे की जमिनीचा दस्त ज्या ठिकाणी बनतो म्हणजे तालुक्याचं जे सब रजिस्ट्रार ऑफिस असतं त्या सब रजिस्ट्रार ऑफिसचे जे दुय्यम निबंधक असतात त्यांना त्या जमिनीच्या टायटल व्हेरिफिकेशनचा कोणताही अधिकार नाहीये. याबाबत कायद्यात देखील ह्या गोष्टी नमूद आहेत. जिथे तुम्ही दस्त बनवता त्या दुय्यम दुय्यम निबंधक ऑफिसचे जे सब रजिस्ट्रार असतात त्यांना संबंधित जमिनीच्या टायटल व्हेरिफिकेशनचा किंवा पडताळणीचा कोणताही अधिकार नाहीये. त्यांना फक्त खरेदी दस्त किंवा डीड बनव बनवण्यासाठी आलेल्या व्यक्तींची ओळख करून घे ओळख परेड करायची असते किंवा उपस्थित असलेल्या लोकांची ओळख पडताळून पाहायची असते. खरेदी खरेदी विक्री दस्त करताना आवश्यक शुल्क भरलेले आहे का, स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे का, फक्त ह्या गोष्टी क्रॉस एक्झामिन करायचे अधिकार सब रजिस्ट्रारला आहेत. ज्या जमिनीचा किंवा ज्या मालमत्तेचे खरेदी खत बनणार आहे किंवा अन्य कोणतेही रजिस्टर्ड डॉक्युमेंट बनणार आहे तर त्या जमिनीचं टायटल सर्च करण्याचा पडताळण्याचा कोणताही अधिकार सब रजिस्ट्रारला नाहीये. त्यामुळे जर तुम्ही एखादी जमीन किंवा मालमत्ता नोंदणीकृत खरेदी खताद्वारे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये रजिस्टर्ड डीड करून जर ती खरेदी खत करत असाल आणि त्या जमिनीचे साधारण पन्नास साठ सत्तर वर्षापूर्वीपर्यंतचे चेन ऑफ डॉक्युमेंट्स जर व्हॅलिड नसतील किंवा जो व्यक्ती तुम्हाला ती जमीन विकत आहे त्याच्याकडे त्या जमिनीचं ओरिजिनल टायटल जर लीगली ट्रान्सफर झालं नसेल तर त्या जमिनीचा व्यवहार हा वैध ठरणार नाही, तो अवैध असणार आहे. त्या जमिनीचा व्यवहार पूर्णत्वास जाणार नाही किंवा तुम्ही त्या खरेदी खताद्वारे त्या जमिनीचे कोणत्याही पद्धतीने लीगल परचेसर बनणार नाही. तर तमाम जनतेने ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत की कोणत्याही जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार करताना त्या जमिनीचे सत्तर ऐंशी वर्षापूर्वीपर्यंतचे चेन ऑफ डॉक्युमेंट्स तुम्हाला पडताळून पाहायचे आहेत.
त्या जमिनीचं टायटल जो संबंधित विक्रेता आहे त्याच्याकडे ते वैध पद्धतीनं आलेलं आहे का, वारसा हक्काने आलेला आहे का, त्याच्या पूर्वजांनी ती जमीन खरेदी केली होती का, त्यामध्ये आणखी कोणता थर्ड पार्टी इंटरेस्ट आहे का, कोणत्या बँकेचा बोजा आहे का, किंवा त्या जमिनीचं टायटल कोणत्या वादात आहे का, हे तुम्हाला पडताळून पाहायचं आहे. तुम्हाला कोर्ट सर्च रिपोर्ट देखील त्या जमिनीचा काढणं आवश्यक आहे किंवा ॲडव्होकेट सर्च रिपोर्ट देखील तुम्ही काढू शकता. म्हणजे त्या जमिनीची तुम्हाला इत्थंभूत कायदेशीर व्यवहारांची किंवा कायदेशीर जे रेकॉर्ड्स आहेत त्या रेकॉर्डची सर्व माहिती तुम्हाला मिळू शकेल. सर्च रिपोर्टमध्ये तुम्हाला <clears throat> जमिनीचं टायटल लिगली ट्रान्सफर झालेलं आहे का, जमीन कुठल्या लिटिगेशन्समध्ये पेंडिंग आहे का, किंवा जमिनीवर आणखी कोणते कायदेशीर खटले प्रलंबित आहेत का, याची इत्थंभूत माहिती मिळते आणि ती जमीन खरेदी करण्यास किंवा विक्री करण्यास पात्र आहे का याची देखील तुम्हाला इत्थंभूत माहिती सर्च रिपोर्टमध्ये मिळते. आयदर तुम्ही कोर्ट सर्च रिपोर्ट करू शकता किंवा और तुम्ही ॲडव्होकेट सर्च रिपोर्ट देखील काढू शकता. पण कोणताही जमिनीचा खरेदी विक्री व्यवहार करताना त्या जमिनीचे चेन ऑफ डॉक्युमेंट्स तपासून घ्या, त्या जमिनीचा सर्च रिपोर्ट काढा, टायटल क्लिअर आहे का तपासा, अन्य काही ज्या काही लिगली <clears throat> तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेऊन, सर्व गोष्टी या व्हिडिओमार्फत सांगू शकत नाही, पण तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेऊन जमिनीची खरेदी विक्री करताना ज्या ज्या गोष्टी ची आवश्यकता आहे त्या तज्ज्ञ वकिलांना माहिती असतात. वकिलांचा सल्ला घ्या, सर्च रिपोर्ट काढा, टायटल व्हेरिफिकेशन करा आणि मग जमिनीची खरेदी विक्री करा. धन्यवाद.